तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत. बघा, 30 एप्रिल 2024 मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आता वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर पहिली राजकीय बातमी तुम्ही बघू शकता इथं, नरेंद्र मोदीचं कौतुक, सुनेत्रा पवारांना पाठिंबा आणि संजय राऊतांना आवाहन. विजय शिवतारे नेमकं काय म्हणाले? तर इथं बघा, शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी पुण्यात माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक केलं आहे. तसंच संजय राऊत यांनाही शिवतारे यांना आव्हान दिलं आहे. तर नंतरची न्यूज बघा, 24 तारखेला वरात आली, 25ला अंगावर अक्षता पडल्या आणि 26 तारखेला मृत्यू. अवघ्या 3 दिवसात तिचं आयुष्य. घरात शहनाईचे घुमणारे सूर, लग्नघरातील उत्साही वातावरण, नववधू आल्याने आनंद होता. मात्र लग्नाच्या 2 दिवसातच घरात शोककळा पसरली. नुकतंच लग्न झालेल्या तरुणाचा मृतदेह झाडावर लटकलेल्या अवस्थेत आढळल्याने कुटुंबियांना एकच धक्का बसला. हरियाणातील फरीदाबादमध्ये ही अतिशय धक्कादायक आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. नंतर राजकीय बातमी बघा, बारामतीनंतर शिरूरमध्येही तुतारी चिन्हाचा संभ्रम होणार, निवडणूक आयोगानं कुणाला दिलं चिन्ह? बारामतीप्रमाणेच आता शिरूरमध्येही अपक्ष उमेदवाराला तुतारी हे चिन्ह निवडणूक आयोगाकडून देण्यात आले. शिरूरमधील अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकरांना तुतारी हे चिन्ह निवडणूक लढवण्यासाठी आयोगाकडून देण्यात आलेलं आहे. तर बारामतीनंतर शिरूरमध्येही तुतारी चिन्हाचा संभ्रम होणार. महायुतीत नाशिकचा तिढा कायम, शिवसेनेच्या नावावर कोणी दाखल केला अर्ज? नाशिकमध्ये उमेदवारीसाठी महायुतीत अजूनही रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघांनीही या जागेवर दावा केला आहे. त्यामुळे सस्पेन्स कायम आहे. पण असं असतानाच अचानक एक उमेदवारी अर्ज दाखल झालाय. शिवसेनेच्या नावाने हा अर्ज दाखल झाल्याने एकच खळबळ उडालेली आहे. महायुतीत मुंबईतील या 2 जागांचा सस्पेन्स कायम, कोणामध्ये होणार टक्कर? तर बघा, उत्तर मध्य मुंबईतील उज्ज्वल निकम आणि वर्षा गायकवाडमध्ये काटेकी टक्कर होणार आहे. तर महायुतीमधील दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईच्या जागेवर तिढा अजून सुटलेला नाहीये. त्यामुळे या जागांवर कोणाच्या नावाची घोषणा होणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा, काँग्रेसचे घरभेदी सुरतनगर इंदूरमध्ये भाजप विरोधात, काँग्रेसच्या उमेदवाराची माघार, थेट भाजपमध्ये प्रवेश. नाशिकमध्ये मोठा ट्विस्ट, शांतिगिरी महाराजांनी केला शिंदे गटातून उमेदवारी अर्ज दाखल. नंतरची न्यूज बघा, युवराजला आपसूक सत्ता मिळत नाही म्हणून निवडणूक आयोग हुकुमशाही ठरत नाही, मोदींचा ठाकरेंवर घणाघात. पवार साहेबांना जे जमलं नाही ते रणजितसिंहांनी करून दाखवलं, देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा पवारांना टोला. त्यानंतरची न्यूज बघा, कोणताही कर्णधार किंवा निवडकर्ता या खेळाडूकडे दुर्लक्ष करू शकत नाही, आकाश चोप्राचं मोठं वक्तव्य. त्यानंतरची न्यूज बघा, तिरंदाजांनी संपवला 14 वर्षाचा वनवास, ऑलिम्पिक विजेत्यांना हरवून भारताने सुवर्णपदक जिंकले. नंतरची न्यूज बघा, ब्रायन लाराने दिला सर्वांनाच धक्का, भारतीय T20 world cup संघात 2 खेळाडूंची अनपेक्षित निवड.
नंतरची न्यूज बघा, कोलकाता पुढे दिल्लीचे पानिपत, KKRने कॅपिटल्सला धूळ चारत साकारला मोठा विजय. नंतरची बघा महत्त्वाची बातमी, गोल्ड सिल्वर रेट. तर बघा, सोन्याच्या किमतीत आज झाली घसरण, जाणून घ्या आजचे भाव. आता 22 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 67,070, तर 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 72,450. नंतरची आणि महत्त्वाची न्यूज बघा, राज्यात उष्णतेची लाट, मुंबई, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात पारा 40 पार, वेदर रिपोर्ट. नंतरची न्यूज बघा, महागाई बेरोजगारी वाढले, शेतकऱ्यांवर अन्याय, देश हुकुमशाहीच्या दिशेने, या सरकार उलथून टाका, शरद पवारांचा हल्ला. नंतरची न्यूज बघा, लोकसभा इलेक्शन 2024, छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मला अधिक ऊर्जेने काम करण्याची प्रेरणा मिळते, नरेंद्र मोदी. नंतरची न्यूज बघा, काँग्रेस सोडली, वंचितकडून तिकीट, शिर्डीत ट्विस्ट आणणाऱ्या उत्कर्षा रुपवते जरांगेच्या भेटीला. नंतरची न्यूज बघा, CSMT स्टेशनला शिरताना पनवेल लोकलचा डब्बा घसरला, हर्बल मार्गावरील वाहतूक विस्कळीत. महाराष्ट्र भटकत्या आत्माचा शिकार, कुटुंबातही तसेच केले, नरेंद्र मोदींचा शरद पवारांवर इशारा. नंतरची न्यूज बघा, नारायण राणेसाठी राज ठाकरे मैदानात, कणकवलीतील घेणार सभा, राज ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष. त्यानंतरची न्यूज बघा, त्यांना कशाला घेता, आम्हीच भाजपसोबत येतो, ठाकरेचा दिल्लीत फोन, CM शिंदेचा गौप्यस्फोट. नंतरची न्यूज बघा, उदयनराजेंसाठी मोदी साताऱ्यात, पंतप्रधानांचा काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल. त्यानंतरची न्यूज बघा, पाकिस्तानी जहाजावरील अंमली पदार्थ जप्त, गुजरात किनारपट्टीवर कारवाई, 14 खलाशी अटकेत. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. 30 एप्रिल 2024 मंगळवार. ह्याच काही मिनिटांपूर्वीच्या आत्ताच्या घडीच्या बातम्या आपण बघितलेल्या आहेत. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, शासन निर्णय, ब्रेकिंग न्यूज अशा सर्व माहिती बघण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.